नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. नवनवीन शेळीपालनाच्या माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायमस्वरूपी घेऊन येत असतो आणि आजही तसाच एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की शेळी वेण्याचे लक्षणं काय, हळजण्याचे लक्षणं काय, जणण्याचे लक्षणं काय, पिल्लू देण्याचे लक्षणं काय, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे काय की शेळी यायला झाली आहे की नेमकं गाभडती आहे, पिल्लू फेकती आहे का व्यवस्थित डिलिव्हरी होते, तर याच्या मागचे लक्षणं काय हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम बघा, आपल्या चॅनलवर झालेले आहेत 45,000 सबस्क्रायबर पूर्ण, 5,000 बाकी आहे, फक्त 50,000साठी लवकर सबस्क्राईबचं बटन दाबून द्या. हे बघा, ही शेळी येण्यासाठी झालेली आहे. तर हे कसं कळणार? हे बघा, सर्वप्रथम शेळी ही कावरी बावरी होत असते, तिला एक स्पेस द्यायचा असतो. तिकडं आहे आपलं फारम. शेळी चालत चालत मोकळी केली होती, शेळी चालत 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 इकडं आलेली आहे. तर समजून जायचं की शेळी आता येते आहे किंवा मग एक साईडला पळतीये शेळी, एक साईडला बसतीये, समजून जायचं की शेळी यायला झालेली आहे. जे जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी ही माहिती खूप माहितीपूर्ण असणार आहे. तरी बी त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, हाईप करून घ्यायचं आहे. हां, तर दुसरी गोष्ट हे बघा, एक साईडला कावरी बावरी होते, नजर करते, हे एक लक्षण आहे शेळी येण्याचं. दुसरी गोष्ट, गाभडत असली तरी हे लक्षण दिसू शकतं बरं का. मग येते कशावरून करणार? एक, शेळीचा गाभणकाळ समजून घ्या. शेळीचा गाभणकाळ असतो 147 दिवसापासून तर 157 दिवसापर्यंत. म्हणजे काय, 5 महिन्याच्या 2-5 दिवस अगोदर किंवा मग 5.5 महिनेसुद्धा शेळी यायला घेऊ शकते. तर हे एक लक्षण असू शकतं की शेळीचे आता दिवस पूर्ण झालेले आहेत, शेळी येते बुवा. दुसरी गोष्ट, 3-3 वेळा लघवी करणं हा एक जबरदस्त लक्षण आहे की शेळी आता थोड्या वेळात हळजणार आहे. समजून घ्यायचं की आता शेळी पिल्लं देणार आहे. तर 3-3 वेळा जर शेळी लघवी करत असेल तर समजून जायचं की शेळी आता काही वेळामध्ये येणार आहे. आणि जर असं लक्षण दाखवत असेल, रात्रीपासून लक्षण दाखवते, सकाळ झाली तरी शेळीनं पिल्लू दिले नाही, समजून जायचं शेळीच्या पिशवीला पिळा पडला, पिल्लू फिरलं, पिल्लाची मान फिरली किंवा शेळीला डिलिव्हरीला तकलीफ होती, तर अशा वेळेमध्ये कधीही डॉक्टर बोलवायला अजिबात वेळ लावायचा नाही. किंवा आजूबाजूचं कोणी असतं बाबा एखादा की त्यांना डिलिव्हरी खूप छान जमते, तर त्यांना बोलून घ्यायचं आणि शेळीची डिलिव्हरी मोकळी करून घ्यायची, शेळीची डिलिव्हरी करून घ्यायची. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवायची जर असा काही प्रॉब्लेम असेल. कारण बऱ्याच वेळा असं होतं की टायमिंग निघून जातो आणि मग पिल्लू फिरलं की मग नंतर प्रॉब्लेम येऊन जातात, शेळी एखाद्या वेळेस मरतेसुद्धा, मग नंतर बरेचसे XYZ problem शेळीला होतात. तर ह्या गोष्टी तुम्ही कधीही ध्यानात ठेवा. पिल्लू जर पोटात मेलं किंवा फुगलं तर मग शेळीला नको नको ते प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळं कधीही डिलिव्हरीच्या टायमाला ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. दुसरी गोष्ट, शेळीची ओरडण्याची पद्धत, अशी बारीक आवाजात शेळी ओरडत असते, कावरी बावरी होते, उठबस करते शेळी. आता ह्या शेळीची कास खूप मोठी असल्यामुळे हिला उठबस करायला तकलीफ होते, पण शेळी उठबस करत असते. जर शेळी उठबस करायला लागली तर समजून जायचं की शेळी आता येणार आहे, पिल्लू देणार आहे. तर अशी लक्षणं जर तुम्हाला दिसत असेल तर समजून जायचं की आपली शेळी येणार आहे. आणि हे लक्षणं का सांगतोय मी, कारण जर हे लक्षणं दिसत असेल आणि शेळी खूप 5-6 तास झाले तरी आबत्ती आणि पिल्लू देत नाही आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर संपर्क करण्याची गरज आहे तुमच्या आसपासच्या डॉक्टरला, एखाद्या अनुभवी माणसाला. दुसरी गोष्ट, शेळीच्या शेपटीच्या वरचा भाग म्हणजे काय, हे बघा या ठिकाणी बघा कसा खड्डा पडलेला आहे एकदम. नॉर्मल शेळीचा असा खड्डा नसतो मित्रांनो. जी शेळी हळजायला आलेली असती, पिल्लू देण्यासाठी आलेली असती, ती शेळी अशी खड्डा पाडत असते आपल्या शेपटीच्या वरच्या बाजूला. 3-3 वेळा ओरडणार, कावरी बावरी होणार. तर हा एक पद्धत आहे की शेळी येणार आहे असं समजून जायचं. दुसरी गोष्ट मित्रांनो, मागच्या बाजूचा भाग, हे बघा मागच्या बाजूचा भाग एकदम सुजल्यागत होतो, लालसर पडतो आणि शेळी येणार आहे असं लक्षण दिसतं. दुसरी गोष्ट, व्हाईट कलरचा डिस्चार्ज, शेळी पातळ पाण्यासारखा डिस्चार्ज, लंबा लंबा डिस्चार्ज भरपूर प्रमाणात करते, समजून जायचं की शेळी येणार आहे. त्याच्यानंतर शेळी 3-3 वेळा खाली मातीमध्ये उकरणे, हातपाय जड पडणे, हे सर्व लक्षण असतात की शेळी आता पिल्लू देणार आहे. दुसरी गोष्ट, कळप सोडून बाजूला पळते शेळी, ही गोष्ट बी खूप महत्त्वाची आहे, ध्यानात ठेवायची. त्याच्यानंतर सड, शेळीचे कास जर तुडुंब लाल झालेली असेल आणि पूर्ण दूध उतरलेलं असेल, चीक उतरलेलं असेल तरी समजून जायचं की शेळी आता येणार आहे, पिल्लू देणार आहे. तर ही गोष्ट एक ध्यानात ठेवायची की शेळी आता पिल्लू देणार आहे, आपल्याला लक्ष ठेवावं लागते. आता ही शेळी यायला झालेली आहे, हिची डिलिव्हरी आपण हातानंच करणार आहोत, कारण हिला किती कावाची तकलीफ होते, पण एक व्हिडिओ बनवायचा होता म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हिला आरामशीर खाली पाडून मग व्यवस्थित डिलिव्हरी केल्या जाते. डिलिव्हरी केल्यानंतर काय काय काळजी घ्यायची याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर टाकलेला आहेच मी, तरीही पुन्हा एकदा सांगतो की डिलिव्हरी झाल्या झाल्या शेळीची कास व्यवस्थित गरम पाण्यानं धुवून घ्यायची, मागची बाजू गरम पाण्यानं धुवून घ्यायची. एक्झापार किंवा मग पार्चुटोम फोर्टेसारखं एखादं औषध तिला पाजायचं, जेणेकरून जार पडण्यासाठी तकलीफ होणार नाही. जर शेळीला दूध उतारलेलं नसेल व्यवस्थित, आता ही तर आपली मुंगळी शेळी आहे, तुम्हाला माहितीच आहे, एका टायमाला 1.5 लिटर प्लस दूध देते. तर त्याच्यामुळं जर दूध उतरण्यासाठी काही तकलीफ असेल तर त्या हिशोबानं तिला ट्रीटमेंट द्यायची आहे, जेणेकरून ताज्या वेलेल्या शेळीला फास्ट ट्रीटमेंट केली की दूध फास्ट उतरते. मित्रांनो, ही गोष्ट कधीही तुम्ही ध्यानात ठेवायची आहे. येण्याचे किंवा हळजण्याचे लक्षणं अजून एक समजून घ्या, ते म्हणजे काय की शेळी असं एकदम अशी कावरी बावरी कावरी बावरी होणार आणि एक साईडला जाऊन उभा राहणार. <clears throat> बघू शकता तिच्या आवाजावरून बघा, एवढ्या वेळामध्ये किती वेळा ती ओरडली, किती वेळा तिनं लघवी केली, लेंडी टाकली, माणसाकडे कावरी बावरी. आता मी बाजूला झालो तर ती एक साईडला असं निघून जाणार कुठंतरी. तर हे सर्व लक्षण आहे शेळीची येण्याची. अजून बहुत साऱ्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला दमादमानं कळतात की नाही बाबा आता शेळी येणार आहे बरं का. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. हां, गाभडण्याची लक्षणं समजून घ्या. जर शेळी गाभडत असेल किंवा घाण टाकण्याचे प्रकार असतात की शेळी 2 महिन्याची आहे, लाल घाण टाकते. लाल घाण जर आली, शेळी कितीही महिन्याची गाभण असून द्या, शेळी गाभडली असं समजून जायचं. जर शेळीनं लाल घाण टाकली तर शेळी गाभडली हे मात्र खरं आहे. किंवा मग पोटात पिल्लू मेलं तरीही शेळी लाल घाण टाकते. तर जर शेळी लाल घाण टाकत असेल तर शेळीला लवकरात लवकर पिल्लू काढून घेण्याची गरज असते, कारण शेळी ही गाभडत असते, पिल्लू मेलेलं असतं पोटामध्ये. या सर्व गोष्टी. नॉर्मल व्हाईट डिस्चार्ज आहे, 3-3.5 महिन्याची गाभण आहे, थोडाफार डिस्चार्ज गडद रंगाचा टाकला, काही होत नाही मित्रांनो, काहीच होत नाही. नॉर्मली शेळी डिस्चार्ज करत असते. पण जर शेळी लाल कलरचा, तांबड्या कलरचा डिस्चार्ज करत असेल तर शेळी ही, तर असं समजून जायचं मित्रांनो की शेळी ही गाभडत आहे. तर या सर्व गोष्टीची काळजी घ्या. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि विषय असा आहे की प्रत्येक एक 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 मुद्दा तुम्हाला सांगत चालणार आहे इथून पुढे, जेणेकरून तुम्हाला एक एक गोष्टीची संपूर्ण 100% माहिती मिळेल आणि तुमचं शेळीपालन सोपं होईल. बाकी अजून नवीन कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे मला नक्कीच सांगा. तुम्हाला मदत करण्यासाठी मी ऑलवेज ऑल टाईम रेडी आहे. 500 रुपयाचा जो आपला पेड व्हॉट्सअप ग्रुप चालतो एका वर्षासाठी, तो आता ह्या महिन्याची बॅच चालू झालेली आहे, 1 तारीख काल होती. तर जर कोणाला एक वर्षाचा 500 रुपयाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर 8766931408 या नंबरवर मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सॲपवरती, ज्याच्यावर मी तुम्हाला वर्षभर तुमच्या फार्मवरती जर काही अडचण आली तर त्याच्यावर मी रिप्लाय करण्यासाठी रेडी असतो. मेडिसिनबद्दल किंवा मग बरेचसे तुम्हाला जे प्रॉब्लेम येणार आहे तुमच्या फार्मवरती त्याच्याबद्दल. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद. आणि मुंग्या शेळीचे पिल्लं जर बोकड झाले तर बुकिंगसाठी अवेलेबल असणार आहेत. जर कोणाला पाहिजे असतील नक्कीच सांगा. 1.5-2 लिटर दूध ॲट अ टाईम देते शेळी, दिवसाचं 3.5 लिटरच्या आसपास दूध देते. पाठी तुम्हाला हिच्या भेटणार नाही, कारण त्या मला घरी ठेवायच्या आहेत. पण शेळ्या बोकड मात्र तुम्हाला 100% मिळतील. बिटल क्रॉसने गाभण आहे आणि येल्यानंतर मी व्हिडिओ टाकलच. धन्यवाद. बघून घ्या, एक साईडला आहे उभा, तिकडे फारम आहे.
शंकर शेठला लंपी झाला होता आणि ॲटोमॅटिक क्लिअर पण होऊन गेला, म्हणजे तिला नो ट्रीटमेंट तरीही क्लिअर होऊन गेला. बघू शकता काळे धब्बे धब्बे पडले होते, काय माहिती कसं काय झाला बी, पाय वगैरे सुजले आणि ॲटोमॅटिक क्लिअर होऊन गेला. तुम्ही म्हणशाल मग लंपी नसेल तर हे बघा तुमच्या लक्षात येईल. कुठे शंकर उठ. हे बघा असे पुढं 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 आले होते. हे बघा हे त्याचेच टिंबी डाग आहे. त्याच्यानंतर हे बघा पायाला डाग. पण मग आता ओके झालं एकदम, ॲटोमॅटिक आला आणि ॲटोमॅटिक चालले गेला. देवाचीच कृपा म्हणायची. धन्यवाद, bye bye, love you all. Treatment तशी आता करून घेणार आहोतच आपण, वॅक्सिन वगैरे. Bye bye, love you all.